नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मोठी गोची. ऑपरेशन लोटसचा शिंदेंना मोठा धक्का, तर अमित शहांनी भेटीत केले दुर्लक्ष. शिंदेंच्या अडचणीत वाढ, नेमकं घडलंय काय, पाहूया सविस्तर. त्याआधी नवीन ताज्या राजकीय अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सत्ताधारी महायुतीत मोठ्या राजकीय हालचाली सुरू असून या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची दिल्लीत घेतलेली भेट चर्चेचा विषय ठरली आहे. मात्र या भेटीनंतरही शिंदे गट आणि भाजपमधील संघर्षामध्ये सर्व काही आलबेल नसल्याचे चित्र आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमित शाह यांच्याकडून उपमुख्यमंत्र्यांना अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने शिंदे यांची मोठी राजकीय गोची झाली असून त्यांच्या पक्षातील आमदारांमध्ये तीव्र तीव्र नाराजी पसरली आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांना येत असलेल्या अडचणी, विशेषतः विकास निधीचे वाटप आणि भाजप मंत्र्यांकडून मिळत असलेली वागणूक याबद्दल शहांकडे तक्रार केल्याचे बोलले जात आहे. आमच्या काही आमदारांना भाजपकडून जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात असल्याची त्यांची तक्रार होती. तथापि या भेटीत अमित शाह यांनी शिंदे यांना पुरेसा वेळ दिला नाही किंवा त्यांच्या तक्रारींची योग्य दखल घेतली नाही, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. केंद्राकडून मोठी मदत मिळेल अशी अपेक्षा घेऊन गेलेल्या शिंदे यांना अपेक्षित पाठिंबा न मिळाल्याने त्यांची चिंता वाढली आहे. शिंदेंच्या काही आमदारांनी तर आता पक्षातून बाहेर पडण्याची तयारी दर्शवल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. जर ही नाराजी वेळीच दूर झाली नाही तर अनेक आमदार पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत किंवा अन्य पर्यायांच्या शोधात जाऊ शकतात. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीसह अनेक काही भागांमध्ये भाजपकडून ऑपरेशन लोटस सुरू असल्याच्या बातम्यांनीही शिंदेंच्या गोटात खळबळ उडवली आहे. शिंदेंचे काही स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश दिला जात असल्याने भाजप थेट श्रीकांत शिंदे यांच्यासारख्या नेत्यांना लक्ष्य करत असल्याची भावना आहे. या सर्व घडामोडींमुळे एकनाथ शिंदे यांना भविष्यात आपला आमदार गट एकत्र ठेवणे एक मोठे आव्हान ठरत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आम्हाला कुबड्यांची गरज नसल्याची स्पष्टोक्ती दिल्याने शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे.